आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
आवाडे जवाहर कारखान्याकडून तांबेरा व लोकरी मावा नियंत्रणासाठी ड्रोन फवारणी. हवेतील वाढत्या आर्द्रतेमुळे ऊस आणि इतर पिकांवरही सध्या तांबेरा, लोकरी मावा व पानांवरील ठिपके या रोग व किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. हे रोखण्यासाठी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने रोग व किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ड्रोनद्वारे औषध फवारणी करून दिली जात आहे. मे दोन हजार पंचवीसपासून सतत पडत असलेल्या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे सूर्यप्रकाशाचे प्रमाण अत्यल्प राहिलेले आहे. त्याच्या दुष्परिणामामुळे ऊस पिकाची वाढ समाधानकारक झाली नसल्याचे दिसून येते. या पीक परिस्थितीमुळे ऊस उत्पादन घटण्याच्या भीतीने शेतकरी आणि कारखान्यामध्येही चिंतेचे वातावरण आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे, ज्येष्ठ संचालक प्रकाशअण्णा आवाडे यांच्या मार्गदर्शनानुसार ऊस पीक वाढीसाठी गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसपासून ड्रोनद्वारे द्रवरूप खते व औषधे फवारणी योजना अत्यंत माफक दरात बिनव्याजी क्रेडिटवर चालू केलेली आहे. या योजनेस शेतकऱ्यांकडून प्रतिसादही चांगला मिळत आहे. ऊस पिकावरील सध्याच्या तांबेरा व लोकरी मावा नियंत्रणासाठी बुरशीनाशके व कीटकनाशके उपलब्ध करून ड्रोनद्वारे फवारणीचे नियोजन केलेले आहे. तरी कारखान्याकडे गाळपासाठी ऊस नोंद दिलेल्या शेतकऱ्यांनी कारखान्याच्या नजीकच्या शेती सर्कल, गट ऑफिस किंवा शेती स्टाफ यांच्याशी त्वरित संपर्क साधून आपल्या ऊस पिकावरील तांबेरा व लोकरी मावा नियंत्रणासाठी कारखान्याच्या ड्रोन फवारणी योजनेचा शेतकरी बंधूंनी लाभ घ्यावा, असे आवाहन संचालक प्रकाशअण्णा आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी केले आहे.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.